एक महत्त्वाची न्यूज आपण पाहतो, एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्यातनं एक धक्कादायक बातमी येते, ती म्हणजे पैशाअभावी गर्भवतीचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. पुण्यातल्या एका प्रतिथयश रुग्णालयातला हा प्रकार आहे. सत्ताधारी आमदाराच्या प्रतिथयश रुग्णालयातला हा प्रकार आहे. रुग्णालयाच्या आरोपांबाबत मौन मात्र आहे. प्रतिथयश रुग्णालयातला हा प्रकार आहे. गर्भवतीचा मृत्यू झालेला आहे. पैशांअभावी तिचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. आपण पाहतोय पुण्यातली ही धक्कादायक बातमी. पैसे नव्हते म्हणून कदाचित या गर्भवतीचा मृत्यू झाला असावा असं कळतंय. पुण्यातलं एक प्रतिथयश रुग्णालय, या रुग्णालयात गर्भवती महिलेचा मृत्यू झालेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत आमच्यासोबत आहेत. अविनाश, काय माहिती आहे? ही माहिती मिळतेय की पैशांअभावी या गर्भवतीचा मृत्यू झालेला आहे. रुग्णालय प्रशासन मात्र याबाबत काही बोलत नाहीये. तू रुग्णालयाची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलास का? रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केलास का?
हो, नक्कीच. पुण्यामध्ये अतिशय प्रतिष्ठित असं नाव आहे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये ही महिला जेव्हा या महिलेला दाखल करण्यात आलं होतं तेव्हा त्यांना यापूर्वी दहा दहा लाख रुपये जमा करण्यासाठी सांगितले, परंतु परिवारांनी त्याच्या सध्या आमच्याकडे तीन लाख रुपये आहे, बाकीच्या नंतर जमा करतो असं सांगितलं. परंतु असं असताना त्यांनी त्यांना दाखल न करता दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेण्याचे नेण्यासाठी सांगितलं, परंतु या हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेताना वेळ झाला आणि या वेळेमध्ये या उपचार होण्यापूर्वीच या महिलेचा मृत्यू झालेला आहे. परंतु हे सर्व जे झालेलं आहे हा असा आरोप पिंपरी चिंचवड मधले जे आमदार आहे अमित गोरखे यांनी हा आरोप केलेला आहे की पैसे न भरू भरल्यामुळे हा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर हॉस्पिटलशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु हॉस्पिटलशी कोणत्याही प्रकारचा संपर्क होऊ शकलेला नाहीये. परंतु आता हॉस्पिटल नेमकं कुणाला याबाबत कारणीभूत ठरतं हे पाहणं देखील महत्वाचं आहे. परंतु सत्ताधारी एका आमदाराच्या स्वीय सहाय्यकाच्या सोबतच ही दुर्दैवी घटना घडल्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांची काय परिस्थिती होत असेल यावरून आहे, या उदाहरणावरून आपल्याला विचार करणारी ही घटना आहे.
अविनाश, तू अविनाश तू या जे मृत जी मृत महिला आहे त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलास का? त्यांच्याकडनं काय कारण पुढे येत आहे?
त्यांच्याकडून तेच कारण आलं होतं की आमच्याकडे सध्या तीन लाख रुपये होते, आम्ही तीन लाख रुपये भरायला तयार होतो आणि उपचारानंतर किंवा नंतर आम्ही इतर जे पैसे आहेत ते भरले असते, परंतु तुम्ही आधी उपचार सुरू करा असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु असं आमचं म्हणणं असताना देखील रुग्णालयाकडून त्यांना रुग्ण दाखल करण्यात आलं नाही असं रुग्ण त्यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु आता हॉस्पिटलवाल्यांनी खरंच या अशा प्रकारचं काही केलंय काय यासाठी बोलण्यासाठी हॉस्पिटलमधील कोणीही समोर यायला तयार नाहीये. त्यामुळे आता हॉस्पिटलचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. परंतु एका आमदाराने पत्रकार परिषद घेऊन हा आरोप देखील केलेला आहे.
तू या आमदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलास का?
हो, नक्कीच त्यांची आपण बाईट देखील घेतलेली आहे. त्या बाईटमध्ये त्यांनी स्पष्ट असा रुग्णालयावर आरोप देखील केलेला आहे. अमित गोरखे यांनी आपल्याला बाईट दिलेला आहे त्या त्यानुसार.
नक्कीच, तर आपण या आमदारांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत भिसे, तिचे पती माझे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला दहा लाख रुपये अर्जंट भरा नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. तीन लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. त्यानंतर मंत्रालयातनं फोन गेल्यानंतरही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ॲडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला हे सांगायचं की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलनी केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत आणि हे जर माझ्या स्वतःच्या पी ए बरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावलं नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी विनंती करणार आहे.
आपण पाहतोय पुण्यातील दीनानाथ मंगेशकर या प्रतिथयश रुग्णालयामधला हा प्रकार आहे. पैसे नव्हते आणि त्यामुळेच पैशांअभावी या गर्भवतीचा मृत्यू झालेला आहे. आधी पैसे भरा नंतर आम्ही ही किचकट शस्त्रक्रिया करू असं रुग्णालय प्रशासनानं सांगितलं आणि त्यामुळेच या गर्भवतीला दोन आपले जीव जे आहेत ते गमवावे लागलेले आहेत. आपला जीव तिला गमवावा लागलेला आहे. तिला जुळी मुलं झालेली आहेत.